नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK Wali Madam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत anganwadi mukhysevika पर्यवेक्षिका supervisor या परीक्षेमध्ये येणारी काही महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहेत आणि ही सर्व प्रश्नोत्तरे प्रिव्हियस एक्झाममध्ये आलेली आहेत. जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग वेळ वाया न घालवता आपण आपल्या प्रश्नाला सुरुवात करूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 1, भारतात पहिली लस कोणत्या रोगासाठी वापरली गेली? ऑप्शन आहे ए पोलिओ, बी देवी स्मॉलपॉक्स, सी क्षयरोग TB, D हिवताप. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी देवी म्हणजेच स्मॉलपॉक्स. भारतात पहिली लस देवी या रोगासाठी वापरली गेली. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 2, BCG लस कोणत्या रोगापासून संरक्षण देते? ऑप्शन दिलेले आहेत ए पोलिओ, बी हिवताप, सी क्षयरोग म्हणजेच TB, D dengue. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी क्षयरोग TB. BCG लस क्षयरोग या रोगापासून संरक्षण देते. आता यानंतरचा पुढचा आणि महत्त्वाचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 3, बालकांना कोणती लस जन्माच्या पहिल्या 24 तासात देतात? ऑप्शन आहे ए BCG, B OPV, C hepatitis B, D सर्व वरील. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी सर्व वरील. बालकांना BCG, OPV, hepatitis B या सर्व लसी जन्माच्या पहिल्या 24 तासात देतात, त्यामुळे आपले उत्तर होईल डी वरील सर्व. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 4, भारतात राईट टू एज्युकेशन RTE कायदा कोणत्या वर्षी लागू झाला? ऑप्शन आहे ए 2005, बी 2007, सी 2009, डी 2011. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी 2009. भारतात राईट टू एज्युकेशन RTE कायदा 2009 या वर्षी लागू झाला. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5.
मिशन इंद्रधनुष कोणत्या उद्देशासाठी सुरुवात करण्यात आले? ऑप्शन आहे ए शिक्षण, बी अन्न सुरक्षा, सी लसीकरण, डी महिला सशक्तीकरण. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी लसीकरण. मिशन इंद्रधनुष लसीकरण या उद्देशासाठी सुरुवात करण्यात आले. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6. मित्रांनो, जर तुम्हाला प्रश्नाचे उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करा. DPT लसीमध्ये कोणत्या रोगांचा समावेश आहे? ऑप्शन आहे ए डिप्थेरिया, पर्टुसिस, टिटॅनस, बी देवी, हिवताप, TB, C polio, tetanus, hepatitis, D कुठलाही नाही. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए डिप्थेरिया, पर्टसिस, टिटॅनस. DPT लसीमध्ये डिप्थेरिया, पर्टसिस, टिटॅनस या रोगांचा समावेश आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 7. लसीकरणाचा प्रारंभ कोणत्या वयापासून होतो? ऑप्शन आहे ए 6 महिने, बी 1 महिना, सी जन्मतः, डी 1 वर्ष. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी जन्मतः. लसीकरणाचा प्रारंभ जन्मतः होतो. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करत चला, शेअर करत चला, कमेंट करत चला. MR लस कोणत्या रोगासाठी असते? ऑप्शन आहे ए मिजल्स आणि रुबेला, बी मलेरिया आणि डेंग्यू, सी TB आणि पोलिओ, डी पर्टसिस आणि टिटॅनस. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए मिजल्स आणि रुबेला. MR लस मिजल्स आणि रुबेला या दोन रोगासाठी आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 9. पल्स पोलिओ अभियानाची सुरुवात भारतात केव्हा झाली? ऑप्शन आहे ए 1985, बी 1990, सी 1995, डी 2000. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी 1995. पल्स पोलिओ अभियानाची सुरुवात भारतात 1995 या वर्षी झाली. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 10.
BCG लस कुठे टोचली जाते? ऑप्शन आहे ए उजव्या खांद्यावर, बी डाव्या खांद्यावर, सी उजव्या पायावर, डी डाव्या पायावर. उत्तर आहे ऑप्शन बी डाव्या खांद्यावर. BCG लस ही डाव्या खांद्यावर टोचली जाते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 11. OPV लस कशा स्वरूपात दिली जाते? ऑप्शन आहे ए सुईने, बी औषधासारखी गोळी, सी थेंब स्वरूपात, डी स्प्रेने. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी थेंब स्वरूपात. OPV लस ही थेंब स्वरूपात दिली जाते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 12. हिपॅटायटिस बी ही लस किती डोसमध्ये दिली जाते? ऑप्शन आहे ए 1, बी 2, सी 3, डी 4. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी 3. हिपॅटायटिस बी लस 3 डोसमध्ये दिली जाते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 13. DPT लसीतील टी म्हणजे काय? ऑप्शन आहे A thyroid, B tuberculosis, C typhoid, D tetanus. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी टिटॅनस. DPT लसीतील टी म्हणजे टिटॅनस होय. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 14. मिजल्स लसीचा पहिला डोस केव्हा दिला जातो? ऑप्शन आहे ए 6 महिने, बी 9 महिने, सी 1 वर्ष, डी 15 महिने. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 9 महिने. मिजल्स लसीचा पहिला डोस 9 महिन्यांनी दिला जातो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 15. कोणती लस फक्त मुलींना दिली जाते गर्भाशयाच्या कर्करोगासाठी? ऑप्शन आहे A OPV, B HPV, C DPT, D MMR. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी HPV. HPV ही लस फक्त मुलींना गर्भाशयाच्या कर्करोगासाठी दिली जाते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 16. पेंटाव्हॅलेंट लसीमध्ये किती रोगासाठी संरक्षण असते? ऑप्शन आहे ए 2, बी 3, सी 5, डी 6. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी 5. पेंटाव्हॅलेंट लसीमध्ये 5 रोगासाठी संरक्षण असते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया प्रश्न क्रमांक 17.
लसीकरणासाठी केंद्र शासन कोणती योजना राबवते? ऑप्शन आहे ए जननी सुरक्षा योजना, बी मिशन इंद्रधनुष, सी बाल सुरक्षा अभियान, डी निरोगी भारत योजना. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी मिशन इंद्रधनुष. लसीकरणासाठी केंद्र शासन मिशन इंद्रधनुष ही योजना राबवते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 18. IPV म्हणजे काय? ऑप्शन आहे A internal polio vaccine, B inactivated polio vaccine, C Indian pulse vaccine, D immunity power vaccine. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक B inactivated polio vaccine. IPV म्हणजे इनॅक्टिवेटेड पोलिओ व्हॅक्सिन होय. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 19. रोटाव्हायरस लस कोणत्या रोगापासून संरक्षण देते? ऑप्शन आहे ए ताप, बी अतिसार, सी खोकला, डी देवी. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी अतिसार. रोटाव्हायरस लस अतिसार या रोगापासून संरक्षण देते. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया प्रश्न क्रमांक 20. कोणत्या वयोगटासाठी IPV लस दिली जाते? ऑप्शन आहे ए 0 ते 1 महिने, बी 6 महिने ते 1 वर्ष, सी 0 ते 5 वर्ष, डी 10 ते 15 वर्ष. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी 0 ते 5 वर्षे. 0 ते 5 वर्ष या वयोगटासाठी IPV लस दिली जाते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया प्रश्न क्रमांक 21. लसीकरण कार्ड कोण तयार करतो? ऑप्शन आहे ए डॉक्टर, बी anganwadi सेविका, सी नर्स, डी आशा वर्कर. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी anganwadi सेविका. लसीकरण कार्ड anganwadi सेविका तयार करते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया प्रश्न क्रमांक 22. कोणती लस शीत साखळीत कोल्ड चेन 2 डिग्री सेल्सिअस ते 8 डिग्री सेल्सिअस तापमानात ठेवावी लागते? ऑप्शन आहे ए BCG, B OPV, C DPT, D वरील सर्व. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी वरील सर्व. BCG, OPV, DPT या सर्व लसी शीत साखळीत कोल्ड चेन 2 डिग्री सेल्सिअस ते 8 डिग्री सेल्सिअस तापमानात ठेवाव्या लागतात. त्यामुळे आपले उत्तर होईल ऑप्शन डी वरील सर्व. आता पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 23.
DPT लस किती वेळा दिली जाते? ऑप्शन आहे ए 1, बी 2, सी 3, डी 4. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी 3. DPT लस 3 वेळा दिली जाते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 24. लसीकरणाच्या दिवसाला काय म्हणतात? ऑप्शन आहे ए आरोग्य दिवस, बी पोषण दिवस, सी लसीकरण दिवस, डी बुधवार आरोग्य दिवस. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी बुधवार आरोग्य दिवस. लसीकरणाच्या दिवसाला बुधवार आरोग्य दिवस म्हणतात. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 25. कोणती लस फक्त सुईने दिली जाते? ऑप्शन आहे ए OPV, B BCG, C MMR, D rotavirus. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी BCG. BCG ही लस फक्त सुईने दिली जाते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 26. लसीकरण दर वाढवण्यासाठी कोणती योजना प्रभावी ठरते? ऑप्शन आहे ए सुकन्या योजना, बी मिशन इंद्रधनुष, सी प्रधानमंत्री ग्राम योजना, डी उज्ज्वला योजना. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी मिशन इंद्रधनुष. लसीकरण दर वाढवण्यासाठी मिशन इंद्रधनुष ही योजना प्रभावी ठरते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 27. पेंटाव्हॅलेंट लसीमध्ये खालीलपैकी कोणता आजार नसतो? ऑप्शन आहे ए Hib, B hepatitis B, C polio, D tetanus. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी पोलिओ. पेंटाव्हॅलेंट लसीमध्ये खालीलपैकी पोलिओ हा आजार नसतो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 28. लसीकरणासंदर्भात आशा वर्करचे मुख्य कार्य काय असते? ऑप्शन आहे ए इंजेक्शन देणे, बी लस तयार करणे, सी लोकांना लसीकरणासाठी प्रोत्साहित करणे, डी रिपोर्ट लिहिणे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी लोकांना लसीकरणासाठी प्रोत्साहित करणे. लसीकरणासंदर्भात आशा वर्करचे मुख्य कार्य लोकांना लसीकरणासाठी प्रोत्साहित करणे हे असते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 29.
कोणती लस जन्मानंतर लगेच द्यावी लागते? ऑप्शन आहे A MMR, B pentavalent, C BCG, D DPT. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी BCG. BCG ही लस जन्मानंतर लगेच घ्यावी लागते. आता यानंतरचा पुढचा आणि शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 30. पोलिओ पूर्णपणे संपवण्यासाठी भारताने कोणता उपाय केला? ऑप्शन आहे ए OPVचे 5 डोस, बी पल्स पोलिओ मोहीम, सी BCG लस, डी WHO हूचा रिपोर्ट. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी पल्स पोलिओ मोहीम. पोलिओ पूर्णपणे संपवण्यासाठी भारताने पल्स पोलिओ मोहीम हा उपाय केला. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमचे असेच नवनवीन अभ्यासाचे व्हिडिओ भेटत राहतील.